लोकविकास नागरी सहकारी बँकेने आतापर्यंत यशस्वी वाटचाल केली आहे. मधल्या काळात अनेक बँका बुडाल्या. या काळात देखील लोकविकास बँक सक्षमपणे उभी होती. यामुळे रिझर्व्ह बँकेच्या मानांकन धोरणानुसार लोकविकास बँकेला आर्थिकदृष्ट्या सुदृढ आणि सुव्यवस्थापित नागरी सहकारी बँकेचा दर्जा प्राप्त झाला आहे. या बँकेच्या यशस्वी वाटचालीसंदर्भात आज पत्रकार परिषद घेत माहिती देण्यात आली आहे.
आज अ, लोकविकास नागरिक सहकारी बँकेच्या वतीने या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स अ, घेण्यात आलेली आहे आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसपर्यंत बँकेने कशा प्रकारची प्रगती केली याचा आढावा मांडण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि बँकेने अतिशय चांगल्या प्रकारची प्रगती या एक वर्षाच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. जवळजवळ दोन ब्रँचेस आम्ही त्या ठिकाणी नवीन उघडलेले आहेत आणि दोन ब्रँचेस करता स्वतःच्या तीन ब्रँचेस करता स्वतःच्या जागा त्या ठिकाणी आम्ही घेतलेल्या आहेत. रिझर्व्ह बँकेनं लोकविकास नागरिक सहकारी बँक ही चांगल्या प्रकारची बँक आहे, एक पारदर्शकपणाने त्या ठिकाणी काम करत आहे आणि चांगली ताकदवान बँक त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आम्हाला त्या ठिकाणी बँकेने, रिझर्व्ह बँकेने एक नामांकन त्या ठिकाणी आपण M S F C D S जे म्हणतो, जे नामांकन पत्र दिल्या जातात ते रिझर्व्ह बँकेनं आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. यावर्षी बँकेचा आमचा नफा, निव्वळ नफा एक कोटी बत्तीस तेहतीस लाख त्या ठिकाणी झालेला आहे. एक कोटी तेहतीस लाख निव्वळ नफा आमचा त्या ठिकाणी झालेला आहे. वास्तविक पाहता जवळजवळ तीन साडेतीन कोटी रुपये आम्ही नवीन जागा घेण्यामध्ये आणि ब्रांचेस उघडण्यामध्ये त्या ठिकाणी खर्च केले. ते जर इकडे टाकले असते तर जवळजवळ चार साडेचार कोटीपर्यंत आमचा नफा त्या ठिकाणी झाला असता, परंतु तेही कामं गरजेचे होते आणि म्हणून आज निव्वळ नफा आमचा जो आहे एक कोटी तेहतीस लाख रुपये त्या ठिकाणी झालेला आहे. आणि जवळजवळ चारशे सव्वा चारशे अण्णासाहेब महामंडळाच्या सुशिक्षित बेरोजगारांना आम्ही त्या ठिकाणी कर्ज वाटप केलेलं आहे. आमचा एन पी ए जो आहे या वर्षीचा ॲज वेल ॲज झिरो म्हटलं तरी चालेल, परंतु तुम्हाला सांगायचं जर झालं तर zero point seven one percent त्या ठिकाणी आमचा एन पी ए, म्हणजे बँक एकदम चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी आहे. आणि बँक नावारूपाला आणलं, ताकदवान बँक बनवण्याकरता आमचे सहकारी सर्व डायरेक्टर असतील किंवा आमचे कर्मचारी असतील किंवा आमचे सभासद असतील, आमचे ग्राहक असतील, यांचा सर्वात सिंहाचा वाटा या बँकेला मोठं करण्याकरता त्या ठिकाणी आहे आणि त्यांना मी त्या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांचाही सुद्धा मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.